अमेरिकेच्या माजी अध्यक्षांवर जीवघेणा हल्ला. पेनसिल्व्हेनिया. अमेरिकेचे माजी अध्यक्ष आणि आगामी निवडणुकीतील उमेदवार डोनाल्ड ट्रम्प जीवघेण्या हल्ल्यातून बालनबाल बचावले. एका सभेदरम्यान त्यांच्यावर गोळीबार झाला. एक गोळी कानाला चाटून गेली असून ते जखमी झाले आहेत. मात्र त्यांच्या जीवाला कोणताही धोका नसल्याचे स्पष्ट झाले आहे. या घटनेनंतर अमेरिकेसह जगभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. नोव्हेंबरमध्ये अमेरिकेमध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीवरही या घटनेचा परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. निवडणुकीत ट्रम्प रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार असतील. काय घडले? बटलर टाउनमध्ये मोकळ्या मैदानावरील सभेवेळी ट्रम्प यांच्यावर गोळीबार. हल्लेखोर थॉमस मॅथ्यू क्रुक्स घटनास्थळीच सुरक्षा रक्षकांच्या गोळीबारात ठार. ट्रम्प यांच्या कानाला दुखापत, जीवाला धोका नाही. अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडेन यांची ट्रम्प यांच्याशी चर्चा. हल्लेखोर क्रुक्स हा ट्रम्प यांच्याच रिपब्लिकन पक्षाचा नोंदणीकृत मतदार होता. सोमवारी रिपब्लिकन पक्षाच्या अधिवेशनात ट्रम्प यांच्या उमेदवारीवरच शिक्कामोर्तब होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह जगभरातील नेत्यांकडूनच हल्ल्याचा निषेध. आपल्या देशात अशी घटना घडणे धक्कादायक आहे. माझ्या उजव्या कानाच्या वरच्या भागाला गोळी चाटून गेली आणि त्याचवेळी मला समजले की काहीतरी गडबड आहे. माझ्या कानात आवाज घुमला आणि नंतर गोळीबाराचे आवाज ऐकू आले. भरपूर रक्तस्राव झाला. देव अमेरिकेचे भले करो. डोनाल्ड.